टरबूज कापून देऊ का तुला? पहिला तर पास्ता खाते का? टरबूज नाही पाहिजे का तुला? मग काय पाहिजे? बाबांनी आणलं ना, नाश्ता आणला, जिलेबी आणली फराळाची, शेव आणलं. आ ए रुआ, उपासाचं आणलं. खोकलून राहिली आता पास्ता. आता हे खाऊन घे ना, टरबूज गिरबूज कापून देतो ना तुला. चला, आज शिवरात्रीचे उपवास आहे सगळ्यांचे, म्हणून नाश्ता आणलेला आहे. चला, आता आमच्या इथं साबुदाण्याचे वडे होऊन राहिले. उपास असल्यामुळं शिवरात्रीचा. प्रांजू काढून राहिली आहे. आलू, साबुदाणा, शेंगदाण्याचे पावडर खूप छान वाटतात हे. सकाळीच खिचडी केली होती साबुदाण्याची, शेंगदाण्याची. फराळाचं पण आणलेलं आहे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे साडेसहा. साबुदाण्याचे वडे बनवून राहिली आहे प्रांजू, कारण आज सगळ्यांचे उपवास आहे. स्वप्नील आर्वीला गेला आहे सोलरच्या कामानिमित्त आजच दुपारी तीन चार वाजता. तर आता चला, आम्ही वडे वगैरे काढून झाले तर नाश्ता करतो. मी पण उपवास केलेला आहे आज. रुही आणि रुहीचे आजोबा मंदिरात गेलेले आहे. माझ्याकडून अजिबात चालणं होत नसल्यामुळे मी गेली नाही आज शंकरच्या मंदिरामध्ये, कारण पायऱ्याहून उतरणं म्हटलं तर खूपच मुश्किल जाते. शेंगा तोडून ठेवत आहो, थोडंसंच राहिले आता ह्या शेंगा तोडायच्या. रुही आली आहे मंदिरातून. प्रसाद मिळाला का रे? हां, प्रसाद मिळाला? काय मिळालं मग? दाताला दाताला लागलं. उसळ मिळाली आहे प्रसाद शंकराच्या मंदिरामध्ये. का बरं, काय म्हणते तू?
दुखत आहे.
दुखत आहे आता, झोपून जा बरं तू थोडा वेळ. चल झोप थोडीशी आता. ठेवून द्या ना आतमध्ये, खाता चालता खाऊन घ्या. ठेवून द्या ना तिथे आतमध्ये. दाखव बाळा, दाखव काय दुखत आहे माझ्या दाताचं, माझ्या सोन्याचं. काही ना काही दुखतच राहते. हो, हिड्डी सुजली आहे रुईला, आता दवाखान्यात न्यावं लागते.
नाही.
मग दाताच्या का बरं? बरं बरं बरं, त्रास होते ना मग तुलाच तर त्रास होऊन राहिला ग. छान झाली का? आता साबुदाण्याचे वडे झालेले आहेत, त्याला आम्ही घेत नाश्त्यासाठी घेत आहोत.
खूप छान बनले आहे. फ्राय केलेला आहे याच्यासोबत खायसाठी त्याला. आणि रुईच्या आलू चिप्स, पापड वगैरे तळलेले आहे. आणि रुईच्या आजोबांनी टरबूज आणि टरबूज आणि जिलबी शेव उपासाची आणलेली आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.